Hello, me doctor Snehal, cardiac rehab specialist, Just for Heart. आज आपल्यासोबत आहेत आमचे पेशंट मिस्टर पिल्ले. मिस्टर पिल्ले हे आमच्याकडे कार्डियक रिहॅब प्रोग्राममध्ये होते आणि अजूनही आहेत ॲक्च्युली, राईट?
आहे.
येस, अजूनही आहेत. आणि त्यांना त्यांची अँजिओप्लास्टी झाली होती. पोस्ट अँजिओप्लास्टी ते आमच्याकडे कार्डियक रिहॅब प्रोग्रामसाठी एनरोल झाले होते. So welcome. मला असं विचारायचं वाटतं की तुम्ही कार्डियक रिहॅब प्रोग्रामनंतर तुमच्या लाईफमध्ये काय चेंजेस तुम्हाला जाणवत आहेत?
नाही, फरक खूप जाणवतो आहे. अँजिओप्लास्टी झाली त्याच्यानंतर खूप विकनेस होता. त्यावेळेला तुम्ही स्वतः माझ्याकडे दवाखान्यात असताना आल्या होता आणि <clears throat> तुमच्या ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली होती, असं आहे आणि त्याच्यानंतर तुमचं ज्यावेळेला डिस्चार्ज वगैरे होईल त्यावेळेला तुम्ही आमच्याकडे हा पॅकेज घेतलं तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. पण त्यावेळेला माझी मनस्थिती इतकी काही चांगली नव्हती. त्या सगळ्या सलाईन, इंजेक्शन्स हेन तेन टोचून आणि माझा मुक्कामही 2 दिवसाचा 15 दिवस वाढला होता काही कारणामुळे, त्यामुळे इरिटेशन होतं.
राईट. राईट. हो.
तर त्यावेळेला मी एवढा काही चांगला रिस्पॉन्स दिला नाही तुम्हाला.
Okay.
पण त्याच्यानंतर मग ज्यावेळेला माझा डिस्चार्ज झाला, फर्स्ट फॉलोअपच्या आधी मी ज्यावेळेला एकदा डॉक्टरांना भेटलो होतो त्यावेळेला त्यांनी परत मला या स्कीमबद्दल मला सांगितलं, हे जो प्रोग्राम जो आहे तो कार्डियक रिहॅबचा. तर मी इमिजिएटली मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मग तुम्ही ते मला ब्रोशर वगैरे पाठवून दिलं आणि मी माझं नाव रजिस्टर केलं आणि त्या दिवसापासून आपला ॲक्च्युली प्रवास सुरू झाला.
Right.
पण मला इरिटेशन जे होतं त्याच्यानंतर जे माझं काही एक इम्प्रेशन होतं त्यावेळेचं, पण आत्ता त्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
Okay.
म्हणजे मी ज्या वेळेला हे प्रोग्राम अटेंड करायला सुरुवात केली, हे ऑनलाईन आहे आणि प्रत्यक्ष पण ज्या ज्या वेळेला आपल्याला गरज असते किंवा डॉक्टरांना ज्या वेळेला वाटतं की आपण तिकडे जायचं आहे तर ते बोलवून घेतात आणि आपल्याला काय काय असतील त्या गोष्टींचे इन्स्ट्रक्शन्स देतात. आता माझ्या बाबतीत फॉर एक्झाम्पल मला ज्या वेळेला वाटतं की मला काही त्रास होतो आहे, काय होतं आहे, तर त्या डॉक्टर सांगतात की तुम्ही ब्लड प्रेशर मॉनिटर करा आणि मला ते तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा म्हणून.
Right.
आणि त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये फॉरवर्ड केलं की मग तो त्या ग्रुपमध्ये असलेल्या त्याच्यात जे डॉक्टर्स आहेत, डायटिशियन आहेत, नंतर तुम्ही स्वतः आहात त्याच्यात, मग ते बघून जो रिस्पेक्टिव्ह पर्सनला जे इन्स्ट्रक्शन द्यायचे असतील ते आम्हाला ते कळवतात आणि त्याप्रमाणे आम्ही मग फॉलो करतो ते. प्रत्येक वेळेला याच्यासाठी मला डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट घ्या, जा आणि मग तिकडे थांबून वेळ घालवायचा, त्याच्यापेक्षा आम्हाला ते सगळं ऑनलाईन होतं, त्याच्यामुळे खूप वेळही वाचतो, मानसिक त्रासही वाचतो, शारीरिक श्रमही वाचतात आणि खूप चांगलं वाटतं. आणि आता मला वाटतं मी 1 महिना होऊन गेला माझा आता तेवढ्या ह्याच्यात माझं ते व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा काही वेळेला फॉलोअप झाला, 2 वेळेला मी स्वतः जाऊन आलो. मला तुम्ही कसं व्यायाम करायचे, कुठले व्यायाम करायचे, कसं करायचं, त्या सगळ्या गोष्टी तिकडं प्रत्यक्ष दाखवून माझ्याकडून करवून घेतल्या आणि त्याचा मी आता रेग्युलरली फॉलोअप करतो आहे आणि त्याचा मला खूप फायदा होतो आहे आत्ता.
Yes. Right. Right.
Thank you. आणखीन एक मला तुम्हाला विचारायचं होतं की तुम्ही आत्ता रिकव्हरी फेजमध्ये आहात, म्हणजे तुमचं आत्ता फक्त अलीकडे I think 1.5-2 महिनेच झालेत तुम्हाला अँजिओप्लास्टी होऊन, तर हा रिकव्हरी तुमची तुम्हाला कशी वाटते? म्हणजे अँजिओप्लास्टी झाली त्यावेळेला जो तुमचं सगळंच मेंटली, फिजिकली ज्या ज्या पोझिशनमध्ये किंवा ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही होतात आणि आत्ताची तुमची कंडिशन, ह्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवतोय का? आणि कार्डियक रिहॅबचा तुम्हाला किती त्याच्यामध्ये वाटा वाटतोय?
फरक तर नक्कीच आहे. ज्या वेळेला अँजिओप्लास्टी झाली त्याच्यानंतर काही 8-10 दिवस मला काही असा विशेष फरक जाणवत नव्हता, कारण खूप विकनेस होता, धाप लागत होती, छातीत दुखत होतं. तर मी ते सगळ्या डॉक्टरांना सांगायचं, पण त्यांनी सांगितलं की तसं काही आत्ता टेन्शन घेऊ नका, 10-15 दिवस झाले त्याला थोडे दिवस आणि आता जखम तुमची अजून हील व्हायची आहे. टोटल 3 स्ट्रेंथ आहेत, त्याच्यामुळे <laughs> असं एक्सपेक्ट करू नका की तुम्हाला आठवड्यात तुम्हाला बरं वाटेल म्हणून. तर त्यांनी सांगितलं होईल हळूहळू ग्रॅज्युअली कमी होईल. ज्याच्याप्रमाणे आम्हाला ट्रीटमेंट त्यांनी दिली आणि मग कुठे त्यांना वाटले की काही टेस्ट करायच्या त्या केल्या, त्याच्यानंतर काही गोळ्यांमध्ये बदल करायचा असेल तर ते केलं. पण आता मला इतक्या दिवसानंतर आणि तुमच्याकडे आल्यानंतर पर्टिक्युलरली मला जे तुम्ही व्यायामाचे प्रकार सांगितले, आता सध्या पावसाळा आहे, तर पावसाळ्यात आपल्याला बाहेर जाता येत नाही वॉक करायला, तर त्याच्यामुळे तुम्ही मला तो व्हिडिओ पाठवला, त्याच्यामुळे तोही मला एक त्याचा फायदा होतो. म्हणजे संध्याकाळी सकाळी वगैरे कधी पाऊस जरी असला तरी मी तो व्हिडिओ बघून तो व्यायाम करतो आणि त्याचा मला डेफिनेटली फायदा झालाच आहे.
तरी तुम्ही बघू शकता.
आणि आत्ता या ॲज ऑफ नाव जर मला विचारलं तर काय कशी आहे तब्येत, तर I can say की I am 80% okay.
Yes, thank you very much.